बॉक्साईट त्या अ, डोंगरामध्ये आहे आणि अ, ते उत्खनन करण्यासाठी काही कंपन्यांनी परवानगी मागितलेली आहे. तुमच्या गावकऱ्यांचा मात्र लढा सुरू आहे की हा डोंगर कुठल्या पद्धतीने उद्ध्वस्त नाही झाला नसला पाहिजे, अ, जंगल शाबूत राहिलं पाहिजे, पर्यावरणाचा कुठेतरी ऱ्हास हो झाला नसला पाहिजे. तर तुमची आता नवी पिढी आहे, तुमचं अ, इथनं पाठीमागचं आयुष्य या डो- डोंगरासोबत गेलेलं आहे, तर काय वाटतंय तुम्हाला की हा डोंगर नेमका उद्ध्वस्त झाल्यानंतर काय परिणाम नव्या पिढीवर होणार आहेत?
सर्व पांडुरंग नामदेव रवंदे, शिवसैनिक मंडलावाडी, एकनिष्ठ उद्धव बाळासाहेब ठाकरे. आधी तुमचं बेधडक न्यूजचा आम्ही आभार मानतो, कारण का एवढ्या ह्याच्यात कोणी पत्रकार पत्रकार बंधूंनी कधी आमची अशी मुलाखत घेतली नाही. तुम्ही आता वाड्या वस्त्यात येऊन अशी मुलाखत घेतात, ते आमच्या जगभर हे पर्यावरणासाठी आमचे पसरणार आहे. म्हणून भरपूर चारशे वर्षापूर्वीची देवस्थान आहेत, ते आम्हाला उद्ध्वस्त करायचे नाहीत. आणि मी गेले पाठपुरावा करतो या पाझर तलावासाठी दोन हजार अठरा एकोणीस पासून खासदार साहेबांच्याकडे, त्याला बी मंजुरी दिली नाही. आणि आमच्या वाडीतल्या रोडसाठी एक दोनशे तीस मीटर आहे, त्याला बी मंजुरी दिली नाही. मग वन खात्याने या या बॉक्साईडला मंजुरी का द्यावी? उदाहरणार्थ समजा नांदणी गावात माधुरी हत्ती, एक हत्ती पर्यावरण म्हणून गुजरातला पाठवला, सगळे राजकीय लोकांनी एकजूट आलीत आणि ते हत्ती आपला जिल्ह्यामध्ये यावा म्हणून सगळ्यांनी सहमती करून तिने हत्ती परत आणला. तसंच आपल्या पर्यावरणासाठी इथं राजकीय लोकांनी हे पर्यावरण तोडू नये, हे बॉक्साईड प्रकल्प होऊ नये, हिने राजकीय लोकांनी ह्याच्यात येऊन एक सहमती येऊन त्याला विरोध करणं हे सरकार पातळीवर आवाज उठवून विरोध झाला पाहिजे.
हम्म.
जशी बाजीप्रभूंनी खीण लढवली पावनखिंड, तशी आमचा जीव आमच्या रक्तात आहे आणि निष्ठेने मी शिवसैनिक आहे. आम्ही मेलो तर चालत, पण आमचा कायम तत्वाने याला विरोध हे बॉक्साईडला असणारच आहे, वाचवणारच.
म्हणजे कुठल्या प्रकारचे डोंगर वाचवणार,
शेवटी आमचं लढायचं काम आहे ते आम्ही लढणार.
म्हणजे नांदणीत ती हत्तीनीसाठी जसा लढा सर्व पक्षांनी दिला तसा डोंगर वाचवण्यासाठी द्यावा अशी तुमची अपेक्षा.
दिला, द्या द्यायलाच पाहिजे. राजकीय लोकांनी सगळी मतभेद बाजूला सोडून हा पर्यावरण शिवराय महाराजांचा कालीन इथून त्याला आमची एक मंडलावाडी आणि परकंडे गाव ग्रामपंचायती स्थानिक लोकांची सगळ्यांनी राजकीय लोकांनी एकत्र येऊन हा बॉक्साईडचा प्रकल्प थांबवा ही आमची विनंती आहे त्यांच्या.
तानाजी राजाराम लवटे, बरकंदरपैकी मंडळवाडी.
तर इथला जो परिसर आहे किती गावा त्यांच्यावर परिणाम होणार आहेत?
आता त्यांनी जे घाट घातलेला आहे परळी, घुंगूर, बरखंडे, सावर्डे आणि आंबर्डे पाच गावांच्या हद्दीमध्ये त्यांनी घाट घातलेला आहे. पण सध्या त्यांना फक्त परमिशन मिळण्यासारख्या दोनच ग्रामपंचायती त्यांच्या हाताखाली आहेत, परळी आणि घुंगूर. त्यापैकी परळी आणि घुंगूर मधून त्यांना ग्रामपंचायतीचे ठराव भेटलेले आहेत, त्यामुळे त्यांनी तिकडून सुरुवात करायला फक्त घाट घातलेला आहे. आणि जर त्यांनी एकदा त्यांनी कंपन्यांनी पाय रोवले की माळेवाडी, पाटेवाडी, पूर्ण शिराळ बिराळ वगैरे आहे ना, ह्या सुद्धा हद्दी त्यांनी हळूहळू तोडणार, सर्वांचं परमिशन ते हळूहळू काढणार, पाय पसरणार.
म्हणजे कंपन्या हळूहळू पाय पसरणार. तुमच्या भागातले जे ग्रामपंचायत आहेत तर त्यांनी काय परवानगीसाठी तिकडे ठराव वगैरे दिलेत का?
आता आमच्या ग्रामपंचायतीने सध्या तर अजून त्यांना ठराव दिलेला नाहीये.
तो परिणाम होतील हा जर डोंगर संपूर्ण नष्ट झाला तर काय वाटते तुम्हाला, काय
आता परिणाम काय होतील या लोकांनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला सांगतोय का लॅटराईट कंपनी किंवा जे बॉक्साईट समर्थक आहेत यांचं म्हणणं काय आहे की इथून शिवाजी महाराज गेलेले नाहीत, मार्ग नाही आहे. त्यामुळे आम्ही काही ठिकाणी बॅनर लावलेले आहेत, कुंभारवाडी ते करपेवाडीपर्यंत आम्ही बॅनर लावलेले आहेत की याला विरोध करण्यासाठी, की जी महाराष्ट्रातील जी मंडळी येते त्यांच्या कानावर गोष्ट घालण्यासाठी.
आपल्या बेधडक न्यूज माध्यमातून आम्ही यांना रायाजी बांदल, बाजीप्रभू देशपांडे यांचे जे वंशज आहेत यांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की तुम्ही सुद्धा थोडंसं लक्ष घालावं यामध्ये आणि या गोष्टीला विरोध करावा. आम्ही कधी याल त्यावेळेला आम्ही तुमच्याशी यायला तयार आहोत आणि तुम्ही थोडा पुढाकार घेऊन हे काम अडवण्यासाठी आम्हाला मदत करावी. त्याच्या अभ्यासानुसार कसं झालेलं आहे की शिवाजी शिवा काशीदांची एक पालखी निघाली होती, एक शिवाजी महाराजांची निघाली होती. पण जर निदर्शनास आणायची असेल तर शिवा काशीदांची पालखी निदर्शनास त्यांना आणायची होती. त्यावेळेला शिवाजी महाराज हे पठारावरूनच पसार झाले, पण शिवा काशीदांची काहीतरी बहुतेक खोतवाडीच्या दरम्यान आल्यानंतर तिथून ती पालखी वेगळी झालेली होती. ती पालखी निदर्शनास आल्यानंतर ती पालखी शिवा काशीदांची पकडली गेली आणि शिवाजी महाराजांची पुढे निघून गेली आणि त्या पालखीला पावनखिंडीपर्यंत त्या लोकांनी गाठलं होतं आणि तिथे तो लढा झाला होता.
लढायचा आहे.
आणि जर ह्या तीनशे मावळ्यांचा त्या एका घोडखिंडीमध्ये जर रक्त सांडलं असेल, त्या लोकांनी कशासाठी रक्त सांडलं होतं की आपला भाग भूभाग वाचवण्यासाठी, आपली मातृभूमी वाचवण्यासाठी. आणि ही जी नालायक लोक जी आहेत बॉक्साईड समर्थक, ही स्वतःची भूमी दुसऱ्याच्या ताब्यात का देतात?
आपल्या राजकीय पक्षांची काय भूमिका आहे?
राजकीय पक्ष काय झाले, रॉयल्टीच्या नावाखाली आता सध्या एकत्र आलेत. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये बरोबर गावोगाव भांडणं लावायला ती लोक तयार होतील. सगळं सर्व गटाचे तीन गट असतील, चार गट असतील, सर्वांनी याला पाठिंबा दिलेला आहे. पण आम्ही स्वतः समोर जाऊन सांगितलंय की बाबा आमचा विरोध आहे, तरी पण त्या नेत्यांनी आमच्या स्थानिकांचा न विचार घेता फक्त रॉयल्टीच्या नावाखाली त्यांनी समर्थन दिलेलं आहे.
आबा, नाव कसं आपलं?
राजाराम बंडू लवटे, मांडलाईवाडी.
मांडलाय.
डोंगर नष्ट झाला तर आम्हाला इथं राहायला नको. आम्हाला वळण दळण डोंगरामुळंच आम्ही जगलोय आणि आमचं जीवन सगळं डोंगरावर जगलेलं आहे. पाणी नष्ट होणार, झाडी भरपूर आहेत, मग आमचं सगळं दळणवळण ह्या डोंगरावरच आहे.
तुमच्यावर काय काय परिणाम होतील असं वाटतं?
आमच्या वाडीवर परिणाम होणार, रोगराई पसरणार, धूळ जा येणार, पाणी नष्ट होणार, परत आम्हाला त्रास होणार, परत लहान मुलं जन्माला येते येते येतील ती त्यासनी रोगराई होणार, आंधळी पांगळी अपंग होणार त्या रोगामुळं
म्हणजे नव्या पिढीवर हे गंभीर परिणाम होणार आहेत.
गंभीर परिणाम नव्या पिढीवर होणार. आणि ते हे सगळं खोटं सांगतात, ती सगळं का नाही दडपशाहीनं दाबादाबी करून चाललंय त्यांचं.
हम्म.
ते आम्हाला मंजूर नाही त्यांचं, आम्हाला तुमचं काहीच नग, आमचा हाय असा डोंगर राहिला पाहिजे.
तीस लोकांना रोजगार देतो म्हणून सांगितलं.
तीस नाही दहा लोकांना मिळू मिळू शकत नाही, ते शंभर लोकांना देतो म्हणतील, पण ते पाच लोकांना सुद्धा काम मिळणार नाही, सगळ्या मिशनरी काम करणार आहेत.
हम्म. तुमला मांडलाय वाट.
शिवाजी यशवंत लोटे, मंडलाईवाडी. हे बॉक्साईट होणार आहे, ते प- पूर्ण या वाड्या वस्तीला लोकांना पूर्ण अडचण होणार आहे. आणि शेती जी आपण लोक जी करतात, भात लोक भात पिकं, त्यांनी पूर्ण अ, नुकसान त्यांचं झालं. पिकं पिकं सगळी अ, जे डोंगर उद्ध्वस्त जर झाला तर प्राणी बिनी सगळे पशु प- पक्षी सगळ्यांच्या त्या- त्यासनी त्रास होणार. आणि डोंगर वस्तीला जे लोक जरी राहिलेले आहेत त्यांनी त्रास होणार, त्यांच्या शेती बितीला काही काहीच राखणार नाहीत खाली.
आणि त्यांनी रोजगार सुद्धा मिळणार नाही कुठल्या. हे फक्त आश्वासन आहे. आणि जी मोठी मोठी जी बोकं आहेत, जे ग्रामपंचायत आहेत, सरपंच आहेत, त्यांचे नऊ सदस्य जे असलं एकत्र जरी असले तर ग्रामपंचायत एकोप्यानं सरपंच तो ठराव देत नाही विरोध. डोंगरभागाच्या लोकांनी ते वरून दोन फुटावर पाच फुटावर वर पाणी आहे, जे खाली डोंगर भागाच्या खाली जे दीडशे शंभर फूट जे बोर मारते त्यांनी पाणी लागत नाही आणि पाच फुटावर दहा फुटावर पाणी आहे आणि सांगते की वर पाणी नाही. पूर्ण झाडं मोठी लहान सगळी पूर्ण झाडं उद्ध्वस्त होणार. पक्षी बिक्षी सगळे प्राणी फक्त पूर्ण तिथं काय राहू राहू शकत नाही. विरोध लाव विरोध लागल म्हणून आणि तिथं आम्ही झाडं लावतो, हे करतो, ही झाडं गेली तर ही झाडं येऊ शकत नाहीत. डोंगर उद्ध्वस्त झालं तर पाणी कुठे राहणार आहे? आठ फूट खणणार, चाळीस फूट ऐंशी फूट जोपर्यंत त्यांनी लागत तो बरोबर. आता पण म्हणते मी चाळीस फुटाच्या वर मग मारणार नाही, ते भरपूर खाली खोदणार आहे आणि पूर्ण नुकसान त्या डोंगर भागाचे आहे. आणि ज्या पद्धतीने शिवाजी महाराज पन्हाळा ते विशाळगडला गेलेले आहेत तिथनं आणि त्यांच्या खरोखर त्यांचं जे हाय आशीर्वाद शिवाजी महाराजांचं पूर्ण त्यांचं पाय पाळणा वर बांधलेला आहे मांडल्यावरच्या वरती डोंगरामध्ये त्यांचं घोड्याच्या पा पाय जे आहेत त्याचं पाऊल जे उठलेले आहेत पूर्ण त्यांच्या खात्रीने आम्ही त्यांनी तुम्हाला आम्ही दाखवून देणार साहेब तुम्हाला. असं नाही की लबाडकी असा विषय नाही.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास इथं
इतिहास आहे, पूर्ण इतिहास आहे त्यांचा आणि आम्ही हा आणि आम्ही राखणारच आणि पूर्ण याला आमचा विरोध आहे बॉक्साईडला.
तो इकडे
माझं नाव संतोष लाटमे, मंडलाईवाडी, मंडलाईवाडीचा एक सदस्य.
तुमचं नाव?
आम्हाला इथे जे उत्खनन होणार आहे ते त्यासाठी पूर्णपणे आमचा विरोध आहे. त्याचे कारण म्हणजे असे आहेत की समजा इथे उत्खनन चालू झालं तर हे जे वाडीला आम्हाला जे आम्ही जे पिण्यासाठी पाणी आहे, शेतीसाठी पाणी आहे, ते कायमचं नष्ट होणार. त्यानंतर ही जी झाडी आहे, झाडी जंगली प्राणी जनावर असतील, हे पक्षी वगैरे आहेत, ते पण सगळे बेघर होणार आहेत. आता इथे एक झाड जरी तोडायचं म्हटलं तरी त्याला फॉरेस्टवाले येतात, त्याच्यावरती फाईन लावतात, त्याची कुऱ्हाड पाळी जे काय असते ते जप्त करतात. मग आता एवढ्या झाडांची जर ती कत्तलबाजी होणार, पूर्णपणे कत्तलखाना इथे होणार आहे, तर आपल्याला तो त्या लोकांना कसा काही आवडला की बाबा तो व्हायला पाहिजे, त्यांनी परमिशन कशी दिली? दुसरी गोष्ट, इथे जे आता प्राणी येत आहेत, आता सध्या आमच्या शेतीमध्ये पण हे गहू गौरेडे वगैरे येणं किंवा रानटी डुक्कर वगैरे येणं ते पण सध्या चालू आहे. आता समजा वरती जर सगळं उत्खनन चालू झालं तर सगळे जंगली प्राणी वाडीमध्ये येणार, खाली वस्तीमध्ये येणार. त्यानंतर त्याचा वस्तीमध्ये लोकांना खूप खूप त्रास आहे. त्या डुकरांचा असेल, वाघांचा असेल, प्रत्येक जनावरांचा असेल, तो पण खूप त्रास आहे. त्यासाठी ते आम्हाला होणं द्यायचं नाहीये.